सह्याद्रीच्या मैदानात विमान भरकटलं, छत्री झाली उलटी. सभासदांच्या बळावर सत्ताधारी पी डी पाटील पॅनेलच्या कबशीची झाली सरशी. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील पी डी पाटील पॅनेलचा दणदणीत विजय. संपूर्ण सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनेलने दणदणीत विजय मिळवला व आपली सत्ता अबाधित राखली. सभासदांच्या बळावर आणि विश्वासावर आपण हे यश संपादन करू शकलो, असे मत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त करीत सभासदांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह गगनाला भिडणारा होता. विजयाची वार्ता कळताच कार्यकर्त्यांनी कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही अशी घोषणाबाजी करत गुलालाची उधळण केली. तशीच फटाक्यांची आतिषबाजीही केली. याबरोबर माजी मंत्री बाळासाहेब पाटील व जसराज पाटील यांना कार्यकर्त्यांनी उचलून घेत जल्लोष करत विजयी आनंद व्यक्त केला. याबरोबरच बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. एकूणच सभासदांच्या बळावर व विश्वासावर पी डी पाटील पॅनेलने या निवडणुकीत बाजी मारत आपली सत्ता अबाधित राखली. सह्याद्रीच्या मैदानात विमान भरकटलं, छत्री झाली उलटी. सभासदांच्या बळावर व विश्वासावर पी डी पाटील पॅनेलच्या कब्बशीची झाली सरशी असंच म्हणावं लागेल. या निवडणुकीची मतमोजणी अत्यंत पारदर्शक व सुरळीतपणे पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुधरीक यांनी काम पाहिले. या मतमोजणीसाठी कराड शहर व तालुका पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.